नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
यमगरणी येथील मृतदेह शोधण्याचे कार्य सुरूच. यमगरणी इथं बुधवारी दुपारी वेदगंगा नदीमध्ये मध्य प्रदेश येथील युवक निकेश भोयर हा गणपती सोडण्यासाठी गेला असता तो बुडाला होता. गुरुवारी देखील एनडीआरएफ व निपाणी अग्निशामक दलाने दिवसभर मृतदेह शोधण्यासाठी प्रयत्न केले, परंतु अजूनही त्या युवकाचा मृतदेह सापडलेला नाही. याबाबत यमगरणी ते जत्राट बंधारा इथंपर्यंत शोधण्यासाठी दोन बोटी कार्यरत होत्या, परंतु गुरुवारी सायंकाळी 6:30 वाजता ही शोध मोहीम थांबवण्यात आली. पुन्हा शुक्रवारी सकाळी मृतदेह शोधण्याची मोहीम सुरू करण्यात येणार आहे. या संदर्भात बसवेश्वर चौक पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक रमेश पवार तसेच त्यांच्या सहकाऱ्यांनी दिवसभर प्रयत्न केले. पुन्हा शुक्रवारी शोध मोहीम हाती घेण्यात येईल, असे बसवेश्वर चौक पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक रमेश पवार यांनी सांगितलंय.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.